updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
हंसराज अहिर यांच्या वाढदिवसानिमित्त कोंढा येथे आरोग्य शिबिर. मुकबधीर विद्यालयात जीवनापयोगी वस्तूंचे वाटप. भद्रावती. केंद्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष तथा माजी गृहमंत्री तथा भाजपचे वरिष्ठ नेते हंसराज अहिर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भाजपतर्फे तालुक्यातील कोंढा येथे दिनांक अकरा रोज मंगळवारला सकाळी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. सदर शिबिराचे उद्घाटन आमदार करण देवतळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार करण देवतळे, माजी शहर महामंत्री प्रशांत डाखरे, तालुकाध्यक्ष श्यामसुंदर उरकुडे, मंगेश मत्ते तथा कोंढा पंचायत समितीतील भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आरोग्य सेवा वाहनाच्या माध्यमातून विविध रोगांची तपासणी करून मोफत औषधांचे वाटप करण्यात आले. या शिबिराचा लाभ कोंढा परिसरातील गावकऱ्यांनी घेतला. त्यानंतर दुपारी दोन वाजता शहरातील मंजुषा लेआउट येथील मुकबधीर व मतिमंद विद्यालयात भाजपचे माजी शहर महामंत्री प्रशांत डाखरे यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना जीवन उपयोगी वस्तूचे वाटप करण्यात येणार आहे. याप्रसंगी पार पडलेल्या कार्यक्रमात कोंढा, भद्रावती परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय हंसराजजी अहिर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कोंढा या गावी रुग्णांसाठी चांगलं चेकअप झालं पाहिजे. ग्रामीण भागामध्ये आज आपण फिरत असताना आपल्याला माहिती आहे, अनेक रोगांना पुढे जात असताना अनेक ग्रामीण भागामध्ये अनेक रोग आपल्याला दिसून येत आहे आणि त्या माध्यमातून अनेक गोरगरीब असेल ते दवाखान्यापर्यंत जाऊ नाही शकत. आमच्या आदरणीय हंसराजजी अहिर साहेब यांची संकल्पना होती की प्रत्येक गावापर्यंत अशी सोयीसुविधा पोचली पाहिजे. त्याच निमित्ताने आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या गावी एक रुग्णवाहिका, त्यामध्ये डॉक्टर्स असेल, नर्स असेल, त्यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं चेकअप होईल. माझी या निमित्ताने सर्व गावकरी मंडळींना विनंती आहे की आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा, कारण की आपल्याला माहिती आहे की आपण शासनाच्या मदतीने अनेक जर आपल्याला कोणतं रोग निदान झालं तर आपण ते पूर्ण करू शकतो, पण त्यासाठी आपण सर्वांनी पण पुढाकार घेतला पाहिजे, कारण की ही आपल्या चांगल्यासाठी ही सुविधा शासनाच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत इथे पोचली आहे. आणि आपल्याला माहिती आहे आदरणीय हंसराजजी अहिर साहेब यांचं नेतृत्व ज्या प्रकारे सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये ते अनेकांसाठी मदतीसाठी धावून गेले आणि आज त्यांच्या नेतृत्वात काम करत असताना त्यांच्याच मार्गदर्शनात आज मी या विधानसभेचं नेतृत्व करत आहोत. आणि असे नेते आपल्याला लाभले, हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे. मी या वाढदिवसानिमित्त त्यांच्या उज्ज्वल आयुष्यासाठी खूप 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 शुभेच्छा देतो. त्यांना चांगलं आयुष्य लाभो आणि यापेक्षाही चांगले मोठे पद, राजकीय पद त्यांना भेटो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि ते थांबतो. धन्यवाद.